तुम्ही सगळी माझी माणसं आहात, आपलं एक कुटुंब आहे. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी आहे. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालवू नका, कमी बोला, जास्त काम करा असा सल्ला उपमुख्यमंत्री Eknath Shinde आपल्या आमदारांना दिलेला आहे. गेल्या काही दिवसांमधून काही गोष्टी घडलेल्या आहेत. तुमच्याकडे दाखवलेलं बोट माझ्याकडे असतं असं म्हणत शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्री आणि आमदारांना Eknath Shinde यांनी कानपिचक्या दिल्यात. तुमचे आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारला जातो असं सुद्धा शिंदेंनी म्हटलेलं आहे. तसंच या बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलं असं सांगत Eknath Shinde यांनी आमदारांना अप्रत्यक्ष इशारा सुद्धा दिलेला आहे. आपल्या परिवारावर कारवाईचा बडगा उगारायला मला अजिबात आवडणार नाही, परंतु मला कारवाई करायला भाग पडणार नाही, तसंच तुमच्या काम तुमच्याकडून अपेक्षित आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपण पाहतोय आपल्या वादग्रस्त मंत्री आणि काही नेत्यांना या कानपिचक्या शिंदेंनी दिलेल्या आहेत. तर शिंदेंनी वादग्रस्त मंत्री आणि आमदारांना काय नेमक्या कानपिचक्या दिलेल्या आहेत पाहूयात ग्राफिक्समधून. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालवू नका, कमी बोला, जास्त काम करा. तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलं. आपल्या परिवारावर कारवाई करायला मला आवडणार नाही, कारवाईला भाग पाडणार नाही असं अपेक्षित आहे असं सुद्धा त्यांनी आपल्या आमदारांना म्हटलेलं आहे. मी प्रमुखासारखं नाही तर कार्यकर्त्यासारखं वागतो, तुम्ही तसंच वागा, डोक्यामध्ये हवा जाऊ देऊ नका. त्याचबरोबर कमी वेळामध्ये जास्त यश आणि बदनामीचा डाव रचला जातोय. तर आपल्या मंत्र्यांना Eknath Shinde यांनी हा सल्ला दिलेला आहे, कानपिचक्या दिलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.